उमेदवारावर गुलाल होईल.
ठाणे लोकसभेचा उमेदवार ठरवण्याचे सर्व काही अधिकार आदरणीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख श्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि RPIचे वरिष्ठ नेते एकत्रित बसून हा निर्णय घेणार आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की ज्या पद्धतीनं 22 महिन्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आमचे RPIचे रामदास आठवले आणि इतर समविचारी पक्षांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार या Maharashtra चा केलेला आहे, त्याच पद्धतीनं त्याच्या जोरावर मतं मागण्यासाठी महायुतीचा उमेदवार हे लवकरच तिघे चौघे जे आहेत ते बसून फायनल करतील. प्रामुख्यानं जरी उमेदवार आज आमच्यासमोर नसेल तरी आमचा पक्ष जर आम्हाला कुठला विचारला सगळ्यांना तर आम्ही एकच सांगतो, तो म्हणजे आमचा पक्ष महायुती. आणि त्याचबरोबर उमेदवाराबाबतीत जर आम्हाला विचारलं तर आम्ही एकच सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच आमचे उमेदवार आहे, कारण त्यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून बघण्याची संधी आम्हाला सगळ्यांना परत मिळावी ही आमची सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे. ठाणे लोकसभा हा गेल्या अनेक वर्षापासून महायुतीचा गड आहे. तुम्ही 1996चा जर पहिल्या निवडणुकीचा विचार केला तर तेव्हापासून आजपर्यंत महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्य ह्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये मिळवलं आहे. किंबहुना गेल्या निवडणुकीमध्ये 4,10,000चं मताधिक्य होतं. आमचं एकच लक्ष आहे की ह्या निवडणुकीमध्ये तो 4,10,000चा जो उच्चांक आहे तो वाढवून आम्हाला 5 लाखापर्यंत किमान आमचा उमेदवार ह्या मताधिक्यानं निवडून यायला हवा, आमचं असं मत आहे. आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI आणि इतर समविचारी पक्ष जे आहेत ते कामाला लागले आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की मोठ्या फरकानं आम्ही हा विजय संपादन करू. निवडणूक आल्यानंतर उमेदवार कोण हे बघायचं नाही, आमचे उमेदवार म्हणून नरेंद्र मोदी यांनाच आम्ही ठरवलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
सर, महायुतीचा उमेदवार अद्याप ठरलेला नाही आहे, मात्र मेळावे मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहेत. या मेळाव्यांमध्ये एक चेहरा उमेदवाराचा जो पाहिजे असतो तोच अजून आलेला नाही.
काही गरज नाही, एक चेहरा आमच्या समोर आहे आणि तो म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चेहरा आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा. तुम्ही जर आमचे बॅकड्रॉप बघितले किंवा महायुतीच्या आमच्या 3 तारखेच्या मेळाव्यामध्ये टिपटॉप प्लाझामध्ये झालेला किंवा 4 तारखेला मीरा भाईंदर शहरामध्ये लता मंगेशकर नाट्यगृहात झालेला किंवा आजचा मेळावा हा जो काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये, ह्या तीनही मेळाव्यांमध्ये कुणाचेही स्थानिक नेत्यांचे किंवा कार्यकर्त्यांचे किंवा पदाधिकाऱ्यांचे फोटो नाही. आम्ही फक्त राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा पवार हे राज्यातून आणि देशातून फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितभाई शाह आणि नड्डा साहेब यांचेच फोटो आम्ही लावलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कल्पना असेल की आम्ही स्थानीय लेवलला कुठलाही निर्णय अद्यापपर्यंत जरी घेतलेला नसेल तर नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनण्यासाठी जो उमेदवार आमचे श्रेष्ठी देतील त्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्यानं निवडून आणण्याची जबाबदारी जी आहे ते कार्यकर्ते आणि पदाधिकारी म्हणून आमची आहे. त्यामुळे तुम्ही राग लोभ काही नसणार आहे. आम्ही फक्त आमच्या वरिष्ठ नेत्यांचे फोटो लावलेले आहे. आम्हाला काही फोटो आमचे लावायची गरज नाही, कारण स्थानिक राजकारणामध्ये लोक आम्हाला ओळखतात, आमच्यावर प्रेम करतात, आमच्या पक्षावर प्रेम करतात. का म्हणून प्रेम करतात? कारण हा नरेंद्र मोदींच्या पक्षाचा माणूस आहे, हा एकनाथ शिंदेच्या पक्षाचा माणूस आहे, म्हणून आमच्यावर प्रेम करतात, म्हणून आमच्याकडे आज ही पदं आहेत. आणि त्यामुळे आमच्या फोटोची किंवा आमच्या नावाची काही गरज नाही. उमेदवार कोणीही असेल तरी तो फक्त नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठीच निवडणुकीला उभे राहणार आहे, हे आम्ही ठरवलेलं आहे.
तर आज संभाव्य
संभाव्य उमेदवारामध्ये तुमचं नाव चर्चेत आहे. जर पक्षाने तुम्हाला जबाबदारी, तुमची भूमिका असणार आहे?
कारण
नाही बघा, संभाव्य उमेदवार म्हणून जरी माझ्या नावाची चर्चा जरी असेल तरी कोणी म्हणजे भले प्रताप सरनाईक असू द्या, संजीव नाईक असू द्या, रवींद्र फाटक असू द्या, नरेश म्हस्के असू द्या किंवा अन्य कोणी असू द्या, संभाव्य उमेदवारांची यादी लांबलचक आहे. परंतु आमच्या महायुतीनं ठरवलेलं आहे की जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी बाकी इतर लोकांची आहे. त्यामुळे उमेदवार कुणीही असला तरी आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही फक्त गेल्या वेळेचं जे मताधिक्य आहे ते कसं वाढेल आणि 5 लाखापर्यंत जाईल याचा आम्ही सर्वसामान्य लोक उभं विचार करतोय. आणि मला खात्री आहे की आता गुढीपाडव्याला फक्त 4 दिवस बाकी आहे, त्यामुळे महायुतीचा उमेदवार गुढीपाडव्यापर्यंत जाहीर होईल आणि एक चांगली भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीयन परंपरा असलेला आमचा गुढीपाडव्याचा सण आणि उत्सव आहे, तो महायुतीच्या उमेदवाराच्या माध्यमातून आम्ही त्याच्या नावानं गुढी उभारू.
सर, जितेंद्र आव्हाडांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत, एक संकेतच दिला की त्यांना खात्री आहे की तुम्हीच उमेदवार असाल राजन विचारे यांच्यासमोर.
मला असं वाटतं की आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली आहे उमेदवार जाहीर करायची का याची मला काही कल्पना नाही, परंतु ठीक आहे, निवडणुकीमध्ये भले दुसऱ्या पक्षाचे जरी नेते असेल त्यांनी शुभेच्छा दिल्यानंतर त्या स्वीकारायची ही आपली संस्कृती, आपली पद्धत आहे. त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्या मी स्वीकारल्या. काही गोष्टींमध्ये मी त्यांना शुभेच्छा देईल, परंतु मला असं वाटतं की मला शुभेच्छा देण्याच्या ऐवजी त्यांनी जर त्यांच्या महाआघाडीच्या उमेदवाराला शुभेच्छा दिल्या असत्या तर ते अधिक बरं झालं असतं.
त्यांचं असं म्हणणं आहे की माझी मनापासून इच्छा आहे की प्रताप सरनाईकांना तिकीट मिळावं.
हो, त्यांची काय इच्छा आहे याची कल्पना तुमच्यापेक्षा जास्त मला आहे, कारण फार माझे जवळचे लहानपणचे ते मित्र आहे. गेल्या 30 ते 35 वर्षाचा आमचा सहभाग होता, त्यामुळे त्यांनी शुभेच्छा जरी दिल्या असेल तरी एक मित्र म्हणून त्यांच्या शुभेच्छा मी स्वीकारतो, पण अद्यापर्यंत मी उमेदवार झालेलो नसल्याकारणानं मित्र म्हणून शुभेच्छा स्वीकारेल, परंतु उमेदवार म्हणून नाही.
Okay, thank you.
Thank you.